Hanuman जन्मोत्सव कार्यक्रमानिमित्त नागपूर निवासी ओमराज पटले यांनी मोहाडी येथील श्रीराम मंदिर देवस्थानाला 15,000 रुपयांची देणगी दिली. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथील प्राचीन पुरातन काळापासून प्रसिद्ध असलेले श्रीराम मंदिर देवस्थान येथे दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी हनुमान जन्मोत्सव कार्यक्रमानिमित्त ज्योत प्रज्वलित करण्यात आली. या कार्यक्रमात नागपूर निवासी बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स ओमराज देबीलालजी पटले यांनी श्रीराम मंदिर देवस्थानाला 15,000 रुपये नगद राशी दिली. यावेळी श्रीराम मंदिर देवस्थान समितीच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, समितीचे अध्यक्ष श्रीराम पारधी, उपाध्यक्ष परमानंद तिरेले, सदस्य शिवराम मोहनकर, तेजलाल कावडे, पंडित मुरलीप्रसाद दुबे, जे जे पटले, आर्य पारधी, लक्षीराम भोयर, भोजराज डोहडे, तुलसीदास कोल्हे, जितेंद्र कावडे, टोलीराम भोयर आदींनी स्वागत केले.